नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहित आहे का, आजच्या या मज्जा फोटोग्राममध्ये आपण vat purnima विशेष कलाकारांच्या खास लुकबद्दल जाणून घेणार आहोत. रील लाईफमध्ये tharla tar mag मालिकेतील सायली, तर तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेतील अक्षरा आणि पुन्हा कर्तव्य आहे मालिकेतील वसुंधरा यांची ही पहिलीच vat purnima अगदी दणक्यात साजरी करण्यात आली आहे. आणि रिअल लाईफमध्ये पूजा सावंत, योगिता चव्हाण आणि प्रथमेश परबच्या पत्नीची ही पहिलीच vat purnima होती. या खास दिवसासाठी अभिनेत्रींच्या खास लुकची विशेष चर्चा रंगलेली पाहायला मिळाली. चला तर मग आजच्या या मज्जा फोटोग्राममध्ये vat purnima विशेष या अभिनेत्रींच्या लुकबद्दल जाणून घेऊयात. tharla tar mag या टी आर पीच्या यादीत आघाडीवर असणाऱ्या मालिकेत नुकतीच vat purnima साजरी करण्यात आली. यावेळी सायली अर्जुनसाठी वडाची पूजा करताना दिसली आणि त्यासाठी ती छान अशी तयार झालेलीही पाहायला मिळाली. सायलीनं पिवळ्या रंगाची साडी नेसली असून त्यावर साजेसे असे दागिने परिधान केलेले होते. शिवाय सायलीनं घातलेली नथ तिच्यावर उठून दिसत होती आणि यामुळेच तिच्या लुकला चार चांद लागले होते. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतही vat purnima साजरी झाली. यानिमित्त मास्तरीनबाईंचा मराठमोळा अंदाज पाहायला मिळाला. यावेळी अक्षरानं निळ्या रंगाची नऊवारी साडी नेसली असून गळ्यात साडीवर साजेसे असे मराठमोळे दागिने परिधान केले आहेत. कपाळावर चंद्रकोर, केसामध्ये गुलाबाची फुलं आणि गळ्यात अनोखं मंगळसूत्र यामुळे अक्षराचा vat purnima विशेष लुक खुलून दिसतोय. शिवाय मालिकेतही vat purnima विशेष घडणार असल्याचं पाहायला मिळतंय. जुनी बंधनं सोडून नव्या बंधांच्या दिशेनं सुरू होणारा वसुंधराचा प्रवास पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत पाहायला मिळतोय. या नव्या प्रवासाची सुरुवात वसूनं वटपौर्णिमेचा सण साजरा करत केली आहे. वटपौर्णिमेसाठी वसू खास तयार झाली असून तिनं हिरव्या रंगाची काठापदराची साडी नेसली आहे. नाकात नथ, हिरवा चुडा आणि मोजकेच दागिने घालत ही वसू खूपच सुंदर दिसत होती. गेल्या वर्षभरात अनेक कलाकार जोड्या या लग्नबंधनात अडकल्या. यामध्ये अभिनेत्री पूजा सावंत हिचेही नाव आहे. पूजाची यंदा पहिली vat purnima असून तिनं ही vat purnima अगदी थाटामाटात साजरी केली असल्याचं पाहायला मिळालं. वटपौर्णिमेला पूजानं खास पारंपरिक लुक केला होता. भरजरी आणि काठापदराच्या पिवळ्या रंगाच्या साडीमध्ये पूजा खूपच सुंदर दिसत होती. मोजकेच दागिने परिधान करत तिनं केलेला शृंगारही लक्ष वेधून घेत होता. नाकात नथ, गळ्यात मोत्याचा हार आणि हिरवा चुडा असा पूजाचा खास लुक होता. यंदाच्या वटपौर्णिमेच्या खास सणानिमित्त प्रथमेश परबची बायको क्षितिजाने सोशल मीडियावर खास फोटो शेअर केलेत.
पहिल्या वटपौर्णिमेनिमित्त क्षितिजा तिच्या माहेरी म्हणजे श्रीवर्धन येथे गेली होती आणि तिच्यासह तिचा नवरा म्हणजे प्रथमेशही गेला होता. या खास दिवसासाठी तिनं गुलाबी रंगाची साडी परिधान केली असल्याचं पाहायला मिळालं, तर बायको बरोबर प्रथमेशचाही पारंपरिक अंदाज पाहायला मिळाला. जीव माझा गुंतला फेम योगिता सौरभ यांनी त्यांच्या परिसरातीलच एका ठिकाणी vat purnima साजरी केली. सौरभने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीद्वारे बायकोचा वडाला फेऱ्या मारतानाचा फोटो शेअर केला आणि या फोटोमध्ये त्याने बायकोला प्रेम असं म्हटलं. वटपौर्णिमेसाठी योगितानं जांभळ्या रंगाची आणि गुलाबी काठ असलेली साडी नेसली होती, तर सौरभनं पांढऱ्या रंगाचा नक्षीकाम असलेला कुर्ता आणि त्यावर पायजमा घातला होता. दोघांचाही पारंपरिक लूक अगदी लक्ष वेधून घेत होता. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला मज्जा फोटोग्राम हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.